म्हसवड शहरात गुढीपाडव्याचे साखर हार बनवण्याची लगबग. 3.5 मुहूर्तापैकी एक समजल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असल्याने या सणानिमित्त लागणाऱ्या साखरेचे हार बनवण्याच्या कामाला म्हसवड शहरात चांगलीच गती आली आहे. म्हसवड शहरात कांबळे बंधू यांचे साखरेचे हार सर्वदूर प्रसिद्ध असून पाडव्यानिमित्त लागणाऱ्या या साखरेच्या हाराला सातारा जिल्ह्यासह सांगली, कोल्हापूर व पुणे जिल्ह्यातही मोठी मागणी आहे. पांढरे व रंगीबिरंगी साखरेचे आकर्षक हार बनवण्याची सध्या लगबग सुरू आहे. पाडव्याच्या एक महिना अगोदर हे हार बनवण्यास सुरुवात होते. यासाठी नगर येथील कुशल कारागीर म्हसवड येथे एक महिन्यासाठी मुक्कामी राहून हार बनवण्याचे काम करीत आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये गुढीपाडवा या सणाला फार महत्त्व असून या सणानिमित्त प्रत्येक हिंदू नागरिक हा आपल्या घरावर गुढी उभारत असतो. तर गुढी ही मांगल्याचे प्रतीक मानले जाते. या गुढीला साखरेचा हार घालण्याची मोठी परंपरा आहे. गुढीपाडव्यापासून नवीन मराठी वर्षाला सुरुवात होत असून वर्षातील पहिलाच मोठा सण म्हणून या सणाची ओळख आहे. तर प्रत्येक मराठी माणूस हा आपला कोणताही नवीन व्यवसाय अथवा शुभकार्याची सुरुवात या सणापासून सुरू करण्याचा प्रयत्न करीत असल्याने या सणाचे महत्त्व महाराष्ट्रात सर्वाधिक आहे.